Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
शेगाव तालुक्यातील भास्तन व कठोरा येथील पूर्णा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात क्रेनद्वारे वाळूची तस्करी होत असून महसूल यंत्रणेने वाळू तस्कर पुष्पापुढे गुडघे टेकल्याचे चित्र आहे. दरम्यान कलेक्टर साहेबांनी याकडे लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. शेगाव तालुक्यातील भास्तन व कठोरा येथील पूर्णा नदी पात्रातून भोटा, कठोरा, सगोडा या घाटाचा लिलाव झाला नसताना परिसरातील वाळू तस्कर क्रेनद्वारे लाखो ब्रास वाळूचा उपसा करून शासनाला कोट्यवधींचा चुना लावत आहे. अवैध वाळू उपसा व वाहतूक जोमात सुरू असून महसूल यंत्रणा मात्र कोमात गेल्याचे दिसून येते. वाळू तस्करीला नियंत्रणात आणण्यासाठी महसूल विभागाने बैठे पथक तैनात केले तरी सबकुछ मॅनेज हे ची भाषा वाळू तस्करांकडून वापरली जाते. प्रशासकीय यंत्रणा ढिम्म असल्यामुळे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी याकडे लक्ष द्यावे व अवैध वाळू उपसा थांबवून तस्कराच्या मुसक्या आवळाव्या अशी मागणी केली जात आहे.